आज सरस्वती विद्यालय कोरेगाव या ठिकाणी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं आणि याच्या निमित्तानं जी प्रदर्शनं शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मदतीनं साकारलेली आहेत, तर आपण संतांची विचारधारा या दालनात आहे. मॅडम, काय उद्देश आहे या प्रदर्शनाचा आपला?
महाराष्ट्राला मिळालेली जी संतांची परंपरा आहे ती आमच्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी, त्याचा परिपूर्ण रीतीने मुलांनी अभ्यास करावा या उद्देशाने या दालनाची निर्मिती करण्यात आलेली आहे.
गोरे सर.
संतांची असलेली भूमी महाराष्ट्राची, या महाराष्ट्राच्या भूमीमधील असलेले संत यांचा परिचय विद्यार्थ्यांना जवळून व्हावा आणि यासाठी विद्यार्थ्यांना हे खूप दालन उपयुक्त होईल आणि या दालनाच्या माध्यमातून विद्यार्थी संतांचं असलेले जे काही कार्य आहे ते कार्य निश्चित पद्धतीनं अंमलात आणतील किंवा आत्मसात करतील.
अच्छा, म्हणजे संतांची माहिती, त्यांचं साहित्याचा परिचय निश्चितपणे धसके सर या प्रदर्शनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना होईल. सर बोला.
ज्या संतांनी महाराष्ट्र घडवला अशा सर्व संतांची आपल्या विद्यार्थ्यांना ओळख व्हावी, त्यांना माहिती व्हावी, हा या संत विचारधारा दालन बनवण्याचा हेतू आहे.
मॅडम, दुसरं एक दालन आपण साकारलेलं आहे, याच्याविषयी बोला मॅडम.
आधी संतांचा विषय बोलते. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचे जे विचार आहेत ते सर्वांना मुलांना समजावे या विचारातून, त्याचप्रमाणे संतांचे विचार या मुलांच्यापर्यंत, आधुनिक पिढीपर्यंत पोहोचावे या उद्देशाने ते दालन केलेलं आहे. दुसरं दालन जे केलेलं आहे ते साहित्यिकांचं दालन आहे.
खूप छान. हां, बोला.
साहित्यिकांचे विचार मुलांना समजावेत आणि मुलांच्या मध्ये वाचन प्रेरणा वाढावी या उद्देशाने साहित्यिकांचं दालन केलेलं आहे,
आणि सध्या आपल्या मराठी भाषेला एक अभिजात भाषेचा दर्जा देखील मिळालेला आहे.
मिळालेलं आहे या उद्देशाने.
मुलांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी हा हेतू याच्या पाठीमागचा आहे. खूप छान प्रदर्शन साकारलेलं आहे. याच्यामध्ये आपण जे संत आहेत, संत ज्ञानदेव, मुक्ताई,
सोपान.
सोपानदेव आणि निवृत्तीनाथ, तर यांच्या देखील प्रतिकृती आपण या ठिकाणी साकारलेले आहेत. जिवंत देखावा देखील धसके सर आपण साकारलेले आहे सर्व विद्यार्थ्यांनी. दळवे मॅडम.